Good morning. Worli ते नरिमन पॉइंट फक्त 10 मिनिटात आणि तेही मुंबईसारख्या गजबजलेल्या शहरात. मला स्वप्नातही खरे वाटले नसते, पण हो, हे खरे आहे. आज आम्ही कोस्टल रोड मार्गे नरिमन पॉइंटपर्यंत फेरफटका मारायला गेलो होतो आणि प्रवासाचा इतका सुंदर अनुभव मी पहिल्यांदाच घेतला होता. हाजी अली, महालक्ष्मी मंदिर, अँटिलिया बिल्डिंग हे सर्व काही चित्रपटमध्ये पाहिल्यासारखे पुढे पुढे सरकत होते. अंडरग्राऊंड जाताना तर खूपच मजा आली. ही दुबई आहे की मुंबई हाच प्रश्न सारखा पडत होता आणि एक 10 ते 15 मिनिटामध्ये आम्ही थेट येऊन पोचलो नरिमन पॉइंटला. इथे आल्यानंतर माझ्या जुन्या आठवणी ताज्या झाल्या, कारण काही वर्षापूर्वी मी इथेच कामाला यायची, ते म्हणजे दी ओबेरॉय मुंबई या 5 स्टार हॉटेलमध्ये. हे सगळं काही बदललेलंच दिसत होतं, पण एक समुद्रच होता जो अगदी शांत आणि तसाच वाटत होता. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तोपर्यंत बाय.